नमस्कार मित्रांनो, मागील वेळी पालकमंत्री पद मंत्रीपद भाड्याने दिले, सुरेश धस यांचा धनंजय मुंडेंवर निशाणा. काय आहे सुरेश धस आणि मुंडेंची आतली बातमी हे आपण सविस्तर बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. मागील पालकमंत्री आणि मंत्रीपद भाड्याने देण्यात आले होते असा खळबळजनक आरोप भाजपाचे आष्टी आमदाराचे सुरेश धस यांनी धनंजय मुंडे यांचं नाव न घेता टीका केली. मंत्रीपद भाड्याने दिले मी नव्हे तर पंकजा मुंडे यांनीच तेव्हा भागवत भक्ती गडावर असे भाषण केले होते असं म्हणत पंकजा यांचं वक्तव्याशी आठवण करून दिली. केज तालुक्यातील मस्साजोग सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात राज्यभर गाजले. याचे पडसाद अधिवेशनात उमटले. भाजपचे सुरेश धस यांनी अंगावर शहारे आणणारा सर्व घटनाक्रम सांगितला होता. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणी दोन चौकशीचे आदेश दिले होते. अधिवेशन संपल्यानंतर धस आष्टी आले. त्यानंतर मंगळवारी सकाळी माध्यमांशी संवाद साधला. धनंजय मुंडे यांच्यावर सडकून टीका केली. विष्णू चाटे हा छोटा आका होता, परंतु मोठा आका यांचा देखील हत्या प्रकरणात सहभाग आहे, तसेच मुख्य सूत्रधार आहेत. त्यामुळे त्याला देखील आता लवकरच आत टाकले पाहिजेत. दोनशे पेक्षा जास्त कुटुंब व्यापारी हे गाव सोडून गेले आहेत. गायछाप तंबाखू चुन्याच्या एजन्स्या बळकवल्या, आता कोणाकडे एजन्सी राहिली नाहीत असं म्हणत परळीचे अवस्था बिकट झाल्याचं आमदार धस म्हणाले. परळीतील दुबे अपहरण प्रकरणातही आका असून ते किती लाखा रुपयापर्यंत मिटले हे मला माहित आहे. ते लोक आपल्याला भेटायला येणार असल्याचंही आमदार धस यांनी सांगितलं. धनंजय मुंडे हे पाच वर्षात वेगळे वागायला लागले आहेत असं म्हणत आमदार धस यांनी धनंजय मुंडेंना टोला लावला. तुमच्या भरभरून चर्चा कानावर येत आहेत, ती मायमाऊली बीडमध्येच राहत असून रोज ओरडत आहेत असं म्हणत करुणा शर्मा यांचं नाव न घेता आमदार धस यांनी आपल्याला सर्व माहिती असल्याचा इशारा दिला. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.